जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे मोफत डोळे तपासणी व चष्मा वाटप कार्यक्रम संपन्न, पाचशे छप्पन्न नागरिकांनी घेतला लाभ. नवापूर तालुक्यातील खांडबारा येथे नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री व क्रीडा युवक कल्याण व अल्पसंख्याक मंत्री अँडव्होकेट माणिकराव कोकाटे व अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच अविनाश गावित व मित्र परिवारातर्फे जिल्हा परिषद मराठी शाळा येथे डोळे तपासणी व चष्मा वाटप शिबिराचे आयोजित करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन प्रसंगी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सरस्वती माता, क्रांतिवीर खाजा नाईक, महान शिष्य एकलव्य, जननायक तंट्या भिल, भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे पूजन करून फीत कापून उद्घाटन करण्यात आले. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी बोलताना डॉक्टर अभिजित मोरे यांनी विविध मार्गदर्शन करून सर्वांनी शिबिराचा लाभ घ्या आवाहन केले. यावेळी डॉक्टर अभिजित मोरे यांच्या हस्ते केक कापून मुलांना वह्या वाटप तसेच नागरिकांना चष्मे वाटप कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिबिरात पाचशे छप्पन्न नागरिकांनी लाभ घेतले. त्यात अठ्ठ्याहत्तर नागरिकांना ऑपरेशनसाठी मांडवी येथे पाठवण्यात आले, तर दोनशे बासष्ट लोकांना चष्मा वाटप करण्यात आले. उर्वरित तीस लोकांना शनिवारी ऑपरेशनसाठी घेऊन जाण्यात येणार आहे. कार्यक्रम प्रसंगी नवापूर नगरपालिकेचे विरोधी पक्षनेते नरेंद्र नगराळे, युवा उद्योजक धनंजय गावित, सरपंच अविनाश गावित, नंदुरबार तालुका अध्यक्ष मोंटू जैन, इद्रिस पठाण, राजेंद्र अग्रवाल, सुरेश चौधरी, रंजना गावित, मगन वळवी, पद्माकर शिंदे, राजेंद्र वळवी, रेवा गावित, कालू टेलर, अजित पठाण, नवापूर तालुका अध्यक्ष कोहली कोकणी आदी उपस्थित होते. यावेळी मांडवी येथील डॉक्टर दीपक गजरे, डॉक्टर अल्पेश मिस्त्री, धवल चौधरी, स्नेहा चौधरी, ज्योती रेखापाणी, मुस्कान चौधरी, रवीना कोकणी, किन्ना गावित, सुहानी चौधरी, प्रिन्स चौधरी, दीपक चौधरी, जितेश गावित आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे आयोजन सरपंच अविनाश गावित व मित्रपरिवार यांनी केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आर बी वाघ यांनी केले, तर आभार प्रदर्शन अविनाश गावित यांनी व्यक्त केले. खांडबारा नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मोफत डोळे तपासणी आणि चष्मा वाटप आणि नेत्ररोग शिबिर यांनी आयोजित केलं, ते या खांडबारा ग्रामपंचायतीचे सरपंच तरुण तडफदार माझे मित्र अविनाश दादा गावित आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून या ठिकाणी या खांडबारा भागात, नवापूर भागामध्ये एक आपलं काम करत आहे, एक समाजसेवा करत आहे आणि आपल्या कुटुंबाचा वारसा त्या ठिकाणी चालवणारे युवा नेते माझे मित्र धनुदादा गावित, एकोणावीसशे नव्याण्णव दोन हजार सालापासून आमची ज्यांच्यासोबत मैत्री आहे, आम्ही एकत्र काम केलेले आहे, असे माझे सन्मित्र नरेंद्र भाऊ नगराळे आणि या ठिकाणी उपस्थित.